आज आपल्या शाळेमध्ये वाडा तालुक्यातील शिक्षण अधिकारी माननीय उमेश सातपुते साहेब आपल्या शाळेमध्ये येऊन त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्यांचं स्वागत करतो.
या तुम्ही पण.
तिथं पण झालं नाही, स्कूलचं पण झालं नाही ना?
स्कूल आता झालंय सर, त्यांनी टाकलंय मला. स्कूल झालंय.
ते दुसऱ्या पुढे घ्या, पुढे दाखवा.
फक्त आता विद्यार्थी भरपूर आहेत.
तर आम्हाला एवढ्या सगळ्या 3.5 शाळा आहेत ना, प्रत्येक ठिकाणी जाऊन बघायला वेळ नाही होत.
एवढे विद्यार्थी
पालक सभा आणि अजून ते सुरक्षा समिती.
पालक सभा, सुरक्षा समितीचं, अभ्यागताचं, तक्रार पेटी व्यवस्थित पुढच्या वेळेस द्या आणि CCTVचं रजिस्टर.
तक्रार पेटीचा फक्त आपण एक कॉलम.
ते आपलं हां वाढवायचं फक्त एक.
सुरक्षा समितीचं तुमचं प्रोसिडिंग दोन्ही 2 महिन्याचं, आता तिसऱ्या महिन्याचं पूर्ण करा आता जून. ऐका ना, तुम्ही त्यांच्यामध्ये अवेअरनेस निर्माण करा मुलांनी कसं तरी.
हो सर, चालूच असतं ते.
सर, ते आमचं ना, आमचं इथंच हे असतात ना, तिथंच सगळे हे नाही.
आता इथून पुढे आपल्याला होत असेल आणि तुम्ही त्यांच्या पुढे सांगून त्या एका दुसऱ्या मीटिंग सांगितलं का बाबा तुम्हाला कोणले सर मारले किंवा शिक्षकांनी हाणलं मारलं, विद्यार्थ्यांनी खोड्या केल्या, तुम्हाला एका दिवशी जेवण खराब वाटलं, काहीतरी तुम्ही चिठ्ठीत टाकायचं. सध्या सुप्रीम कोर्टाच्या जजनी पालकांना विचारलं, तुम्हाला काय माहिती आहे तुमच्या शाळेत, तुमचा मुलगा ज्या शाळेत जातो त्या शाळेत तुमच्या विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेसाठी काय उपक्रम राबवतात का, तुम्हाला काय माहित आहे का, हे त्यांनी वकिलाला विचारलं. वकिलाने सांगितलं काय मला तर माहित नाही काय करतात तुम्ही शाळेत विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी. ते इथे किमान एखाद्या
त्यांची भांडण झाली की आमच्याकडे येते, ते तक्रार पेटीचा संबंधच येत नाही.
मग ते लावले
ते पोलीस वगैरे येतात, त्यांची विजिट होतात.
याच्यामध्ये पोलिसांनी दोन टाइम उघडून बघितले.
ठीक आहे, आता त्यांचे काही घेतले का तुम्ही सर? आहे का सही त्यांची?
ते फोटो आहेत ना साहेब, जे प्रत्यक्ष येतात ना फोटो येतात, तिथे फोटो वगैरे आहे.
त्यांचे फोटो तुम्ही सील करत चला.
पोलिसांचे वेगळे देतात ना ते.
काय अहो सर, साधी गोष्ट आहे. आता समजा तक्रार आली असते एखादी, हं, आणि जर समजा एखाद्या मुलाची तक्रार असेल, बाय चान्स तुम्हाला कळलं एका मुलाने चिठ्ठी टाकले, उद्या जर समजा पोलीस आले संध्याकाळी किंवा तुम्हाला माहिती झालं आता पोलीस येतात, त्याच्या आधी तुम्ही खोलून परत त्या चिठ्ठी काढून ठेवली तर त्यांना कळणार कसं ही सील केली होती कधी, काय केली होती?
म्हणजे वरून सीलचा कागद लावला.
सील करत चला, म्हणजे त्याच्यावर प्रॉपर विद्यार्थ्यांना किंवा सगळ्यांना बघणाऱ्यांना माहिती होईल का हे अमुक अमक्या दिवशी उघडली होती, आता या दिवशी उघडणार आहे, त्याच्यावर नियमाप्रमाणे कार्यवाही चालू आहे. आणि पुन्हा मुलामध्ये सगळ्यामध्ये अवेअरनेस निर्माण करा, जेणेकरून मुलं त्या बाबतीत सजग राहतील असं करा. तुमच्याकडे तक्रार पेटी आहे, सखी सावित्री समिती दाखवली.